जे की आपण चाललेलो आता धारादेवी माता मंदिरामध्ये दर्शनासाठी, जे की प्राचीन काळातील मंदिर, जे की आपल्या अलकनंदा नदीच्या किनारी हे मंदिर आहे. खूप प्राचीन काळातील मंदिर आहे. आपण तिथं आता चाललेलो आहे दर्शनासाठी, तर जाऊ, दर्शन बिर्शन करू. सगळ्या ठिकाणी दुकाने दुकाने, काही ठिकाणी दुकाने बंद आहे, काही ठिकाणी चालू आहे. तर ते काय आपले सगळं देवाचं सामान, ते देवीचं सगळं सामान भेटतं. धारी देवी मंदिरात आपण आता चाललो, दर्शन बिर्शन घेऊ. इथं पण दुकाने बंद आहे. अजून पुढं आहे काही बॅग बिग याच्या सगळ्या दुकानी, सगळ्या प्रकारचे दुकाने इथं, सगळ्या सगळ्या टोटल प्रकारच्या माळा बिळा सगळं काही भेटतं इथं. आणि अजून पण दुकाने भरपूर आहे पुढं. आता आपण चाललेलो आता मंदिरात. तर हे जे मंदिर आहे, तर हे दोन्ही बाजूनी नदी, इकडे पण नदी, अलकनंदा नदीच्या मध्ये हे मंदिर आहे. तर खूप काही प्राचीन काळातलं मंदिर आहे. तर आता चाललो आपण दर्शनासाठी, दर्शन बिर्शन घेऊ. तुम्हाला मधला व्ह्यू पूर्ण दाखवतो मी. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. चला, आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर उद्या सकाळी पूर्ण व्हिडिओ बघा. धारीमा देवीचे दिवसातून 3 वेळेस रूप बदलतात. सकाळी कन्या, दुपारी युवती, संध्याकाळी बुढी मा रूप बदलता. तर खूप प्राचीन काळातलं मंदिर आहे. तर तिथं आपण दर्शन बिर्शन घेतलेलं आहे. तर हा बाहेरचा व्ह्यू तुम्हाला टोटल दाखवून देतो आणि पूर्ण व्ह्यू आपल्या यूट्यूब चॅनलवर बघा आणि सबस्क्राईब लवकरात लवकर करा, कारण की तुम्हाला जेवढे व्ह्यू मला दाखवता येतील तेवढे मी वातावरण हे ते मंदिराचे सगळ्या मंदिरात जाऊन दाखवत असतो. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. तर धारादेवी मंदिराच्या बाबतीत सांगायला गेलं तर खूप काही मोठी गोष्ट आहे. सकाळी कन्या, दुपारी युवती आणि संध्याकाळी बुढी महिला. तर या मंदिरात आल्यानंतर मला खूप काही चांगलं वाटलं. दर्शन बिर्शन केलं आणि पूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर उद्या सकाळी बघा. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. जय श्रीराम भावांनो बहिणींनो. तर आपण इथं आता नाश्ता बिष्टा केलेला आहे आणि इकडे चाललेलो आहे आपण आता केदारनाथला. तर इथून आहे श्रीनगर फक्त 3 ते 4 किलोमीटर. तर आपण श्रीनगरमध्ये आपलं छोटंसं काम आहे, सायकलचं काम बी करून घेऊ आणि आपल्या मोबाईलचं चार्जर पण घ्यायचं आहे, कारण की एकदा केदारनाथ रूटला जरा लागलो ना तर काहीच गोष्टी काही भेटत नाही, दुकान नाही, काहीच नाही. तर चला, आपण तिथं जाऊन आता काम बिम करून घेऊ. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. आणि तुमच्या मराठी माणसाला लागेल तेवढा सपोर्ट करा. तुमचा मराठी माणूस तिथं जे सायकल लावलेली आहे त्या सायकलवर 3000 किलोमीटर आलेला आहे. तर लवकरात लवकर केदारनाथ पण पोहोचून जाईल. जय महाराष्ट्र. माँ धारा देवी के असीम कृपा से जय श्री केदारनाथ जी, जय बद्रीनाथ जी, जय हेमकुंड साहब जी. ओम नमः शिवाय. सेवा मंडल हिनुस की बाद पूर्व यात्रा वालों को 11वा विशाल भंडारा, म्हणजे जे की 11वा विशाल भंडारा आहे हा, जो की 21 जून पासून चालू झालेला आहे. तर कोणी या रूटला जे की केदारनाथला जात असताना इथं नक्की नाश्ता बिष्टा करण्यासाठी थांबवते, वैयक्तिक थांबवता. तर दोन शब्द काहीतरी ते बोलतील.
हर साल एक महीने का भंडारा लगा जाता है. 2016 से स्टार्ट किया था.
2016 पासून स्टार्ट केलेले आहे. और कुछ बताने चाहिए?
और क्या, जो प्रभु की इच्छा होगी तब तक चलेगा, चाहे 2 महीने लगे, चाहे
अरे बोलो आओ, चाय पराठा, चाय पराठा, गर्मा.